आजकाल ना माणसं बरोबर एक रुपयाच्या आकारासारखंच थुंकतात.
म्हणजे मला नाही कळलं.
तो घरी येतो हात पुसत, शी आजकाल माणसं ना बरोबर एक एक रुपयाच्या आकारासारखंच थुंकतात रे.
नाही कळलं?
मंजिरी तुला जोक नाही कळला?
आता मी सांगतो. हे समज चुकलंय, पण मी
ओ आणि त्याला ते
जोक फोड फोडला रे, पार फोडला, मारला जोक. जय का गाना है मंजिरी के लिए. जाना तुम्हारे प्यार में शैतान बन गया हूँ, क्या क्या न बनना चाहा था, बेईमान बन गया हूँ.
काय झालं?
पाठी दगड मारला मंजिरीने.
नेम नेम चुकला की बरोबर लागला?
नाही नाही ने हे असं वाटत नाही की नेम चुकलाय.
माझ्याच सोबत असं होतं.
नेम बरोबर लागलाय सर.
नेम नेम बरोबर बघ ना, इथेच कसं बसलं.
लागलं तुला?
हो.
जोरात लागलं? हमारे मंजिरी ताई के पीछे ये कुछ नया ही इन्फॉर्मेशन मिल रहा है हमको. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak आज पुन्हा एकदा मनापासून माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. जय आपल्या मंजिरीच्या मागे लागतो, मंजिरी पाय घसरून खाली पडते आणि तेव्हाचा तो सीन आहे. तुम्ही हा एपिसोड बघितला असेल, पण यात पण शूटिंगमध्ये खूप धमाल आली होती. मंजिरी दगड फेकून मारते तेव्हा तो खरंच जयला लागला होता शूटिंगमध्ये. <laughs> तर ही सगळी धमाल आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा. क्या यार, हमारे मंजिरी ताई के पीछे शर्म नहीं आती तुम्हें?
हाय भाई, मी जर असं केलं,
कर आता मला तसंही केसेस मार.
ए <laughs>
हा ना हा ना, अभी क्या हुआ? ते तरुण तरुणला करायला पाहिजे होतं.
आम्ही लहानपणी करायचो रे.
चुकायचा
नाही, असं ऍक्शन ऍक्शन मध्ये मी असं असं केलं की दादा त्याच्या पुढचं करायचं.
ये कुछ नया ही इन्फॉर्मेशन मिल रहा है हमको, अलग ही एजुकेशन हमारा हो गया इधर. <laughs> याची शाळा कुठे आहे?
यालाच विचारा.
सबके दिमाग में
ते जे तू घातलंयस ना, हे बघ, हे
अंगात पाहिजे.
अ, उभं आडवं कर.
हेच
आडव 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 आडव.
अगं एकदा ना मी घरी आलो, तुला जोक सांगतो.
हेच आहे ते, हेच
<laughs>
हीच ती शाळा.
एक माणूस ना घरी येतो अचानक आणि म्हणतो, शी काय यार शिट.
हम्म हम्म
काय आजकाल ना माणसं बरोबर एक रुपयाच्या आकारासारखंच थुंकतात.
म्हणजे मला नाही कळलं.
तो घरी येतो हात पुसत, शी आजकाल माणसं ना बरोबर एक एक रुपयाच्या आकारासारखंच थुंकतात रे.
नाही कळलं?
मंजिरी तुला जोक नाही कळला?
आता मी सांगतो. हे समज चुकलंय, पण मी
ओ आणि त्याला ते
जोक फोड फोडला रे, पार फोडला, मारला जोक.
माझे माझ्या डोक्यात इतके किडे नाहीयेत, त्यामुळे मला हे असलं नाही.
अजून एक जोक आहे, पण तो ह्याच्यावर सांगणं कुठलं का
नाही आबा, प्रायव्हेट मध्ये सांगा.
रोलिंग अँड ऍक्शन.
नाही, थोडा घसरतो तो तिकडे.
हा, आणि मोबाईल लांब पडू दे.
थोडंसं अवे पडू दे फोन.
जय इकडे. Roll rolling. Rolling and action. Correct, बघितलं लोक, जय आला. करेक्ट, थोडा कॅमेरा जवळ आला चालत. आता कुठे जाशील? हा, बघितलं बघितलं, हात हात पे जाना सर. हा करेक्ट, शोध आजूबाजूला, दगड सापडेल. करेक्ट, होल्ड, दगड नाही आहे, होल्ड. करेक्ट, ये ये दगड नाही नाही, आप राईट नाही.
Rolling and action.
लोक बघितलं, जय आला, दिसला, होल्ड सर, सजेशन करेक्ट, बघितलं, हात
आता कुठे पळणार ग? हा
नाही, मारलेलं दाखवू
मार हा फेक तू फेक.
हा फेक तिकडे त्या
दादा. आप हट जाओ ना, आप हट जाओ.
मंजिरी ताई जयला दगड मारते फेकून असा सीन आहे, पण होतं काय शूटिंग मध्ये खरोखरच जयला जोरात दगड लागतो.
अडसा
Roll rolling and action. Cut.
ए मंजिरी,
ए किसको लगा पत्थर?
चल चल, जायला मार, चल चल चल, पलटी मारणार थोडा तिकडे.
काय झालं?
पाठीत दगड मारला मंजिरीने.
नेम नेम चुकला की बरोबर लागला?
नाही नाही ने हे असं वाटत नाही की नेम चुकलाय.
माझ्याच सोबत असं होतं. नाही
नेम बरोबर लागलाय सर.
नाटक.
नेम नेम बरोबर बघ ना, इथेच कसं बसलं.
इथेच काय तिथेच.
वारी में चलते हैं तो उसको पानी में नहीं पूछा नहीं क्या? वारी में चलते हैं.
वारे में चलते चलते कोण किधर था वही पता नहीं था.
बघितलं, लुक गेला जय. अरे घाबरलीस थोडी, होल्ड.
आता कुठे पळणार? हा कुठे पळणार?
बघ, हाताला दगड लागला,
हो
जवळ हाताला दगड लागले.
ते तुमचा
ए मंजिरी ताई, लागलं तुला?
अरे हो,
जोरात लागलं?
सर पहिला मंजिरी काय करतो, दुसरा हँडल किया.
थोडस वाटलं मला म्हणून.
हो नाही लागलं.
दोन मिनिटं मंजिरी हँडल होतो कॅमेरा दुसरा एक कॅमेरा मंजिरी पे रखना बस होल्ड.
हो चालेल.
नहीं, वो देख, उसको देखने दे पहले.
हाँ रेडी
Roll and action.
जय बघ
आता पुढच्या टेकला मंजिरी ताई एकदम केअरफुली दगड मारते, त्याला लागू देत नाही.
बोल ना, काय झालं?
मार
ए मंजिरी,
चल
आता खरंच मारायचं होतं तर नाही लागला.
चलो राया डंकी डिफिकल्ट.
मेरे को लगा मारेगी तू, मारने का था ना.
ये शुरुआत में पहले इधर था, हल्का सा टर्न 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 इधर ही आओ जाए, इधर ही
मास्टर में कैसे ऊपर से गया था ना. हाँ वही मैं बोल रहा हूँ कि तू रुकी ना तो वहां पर वो ये हो गया, जंबल हो गया सब. क्या कर रही है, इसलिए मैंने फिर एड ऑन किया.
आता तू खरंच घाबरली होती, लागतो की काय
हो आता मी नॅचरली जा
म्हणून.
अरे उसके ऊपर पैर.
चांगली आहे रे मी,
नाही, खरंच चांगली आहे.
हा
चांगली आहे मी.
बघा, हे हिला सांगावं लागतं.
हो, कारण तुम्ही सगळे बदनाम करताय मला.
नाही नाही, मंजिरी ताई खरंच चांगली आहे आणि कमेंट पण खूप चांगल्या आहे त्या मंजिरी ताईसाठी खूप.
व्हिडिओ वगैरे काढून. ते चांगलाच येणार.
जाना तुम्हारे प्यार में शैतान बन गया हूँ, क्या क्या न बनना चाहा था, बेईमान बन गया हूँ.
Very nice,
जय जय का गाना है मंजिरी के लिए, है ना?
oh very nice. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. मित्रांनो, व्हिडिओ आपला इथे संपलेला आहे, पण व्हिडिओ जेव्हा मी एडिट करत असतो ना तेव्हा काही काही बी टी एस मी काढून टाकतो, व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. पण त्यातलेच काही महत्त्वाचे मी असे व्हिडिओच्या शेवटी टाकत जाईल, ते तुम्हाला बघायचे असेल तर बघा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
पुढे
तोपर्यंत लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.
फॉलो करना. राईट पॅन हलका राईट पॅन सर.
हे इथलं काहीच दिसत नाहीये ना?
हा ये आता येल्लो येल्लो वाला आहे ना, येल्लो दिसतंय दिसतंय त्या बांबूपर्यंत दिसतंय सगळं, फक्त इन
हे काही दिसत नाहीये ना? नाही, असं वाटतंय की तिथे बंद आहे आणि मी तरी तिकडे पळतीये.
नाही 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 ते पुढचं दिसत नाहीये. हा तो येल्लोवाला ताडपत्री बघ तुझ्या राईटला, मागे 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 त्याच्या पुढे एक पाऊल इन मार्क आहे. हा इथे बास. हा इन, हा थोडा पुढे, इथून इन मार्क आहे, इथून ती थोडी ठेच लागू दे आणि मग पळ. रोल.
Roll कर. Rolling and action.